आगामी होणाऱ्या कोल्हापूर महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेना शिंदे गट चांगल्याच तयारीत असताना दिसत आहे. शहरातील माजी नगरसेवकांचा एक गट लवकरच शिवसेना शिंदे गटात प्रवेश करणार आहे. तब्बल 35 जणांची यादी असून त्यापैकी टप्प्याटप्प्याने प्रवेश होणार आहे. उपमुख्यमंत्री eknath shinde यांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम होणार आहे. या पक्ष प्रवेशामुळे शिवसेनेला कितपत फायदा होईल आणि शिंदे गट खरंच शहरामध्ये स्ट्रॉंग होईल का, ते आज आपण पाहूया. जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि अशा सामाजिक, राजकीय आणि सांस्कृतिक माहितीसाठी Universe Manthan या चॅनलला सबस्क्राईब करा. शहरामध्ये शिवसेना शिंदे गटाचे वर्चस्व आहे. येथे स्थानिक आमदार आणि राज्य नियोजन मंडळाचे कार्याध्यक्ष राजेश क्षीरसागर यांचा प्रभाव आहे. त्यांनी एक एक करीत माजी नगरसेवकांना शिंदे गटात आणण्याचे काम सुरू केले आहे. अलीकडे शारंगधर देशमुख यांनी उपमुख्यमंत्री eknath shinde यांची ठाण्यात भेट घेतली आणि काहींची यादी तयार झाली असून त्यांचा प्रवेश लवकरच मुंबईत होणार आहे. शहरातील 35 नगरसेवकांचा शिंदे गटात प्रवेश होणार आहे. तर हे नगरसेवक टप्प्याटप्प्याने शिंदे गटामध्ये प्रवेश करतील. आगामी निवडणुकीसाठी 6 जणांची समिती स्थापन होईल. त्यांच्याकडून निवडणुकीची सर्व यंत्रणा हाताळली जाईल. या 6 जणांच्या समितीत महायुतीतील प्रत्येक पक्षातील दोघांचा समावेश असेल. लवकरच शिवसेना देखील जिल्ह्यामध्ये मोठा कार्यक्रम घेण्याच्या तयारीत आहे. 19 जूनला शिवसेनेचा वर्धापन दिन आहे. त्या दिवशी कोल्हापुरात मोठा मेळावा देखील होईल. कोल्हापूर हा शिवसेनेचा बालेकिल्ला मानला जात आहे. कोल्हापूर महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिंदे गटात येण्यासाठी अनेकांचे प्रयत्न सुरूच आहेत. यामध्ये माजी आमदारांसह काही प्रमुखांचा देखील समावेश आहे, असे देखील चर्चा चालू आहे. त्याचा फायदा घेत शिंदे गट वाढवण्यासाठी नेते प्रयत्न करत आहेत. लोकात मिसळत आहेत. त्याचा परिणाम या निमित्ताने दिसून येत आहे. आगामी महापालिका निवडणुकीत कोणत्याही परिस्थितीत महायुती सर्वाधिक नगरसेवक हे शिंदे गटाचे असणार आहेत, याचा विश्वास देखील आमदार क्षीरसागर यांनी केला आहे. शहरासह जिल्ह्यात शिंदे गटाला आणि नेत्यांना मानणारे अनेक माजी नगरसेवक आहेत. ते आता शिंदे गटात येण्यासाठी इच्छुक आहेत. या आधीच्या निवडणुकीत आम्ही कुठे कमी पडलो याचे विश्लेषण केले आहे. आता सत्तेत आहोत. उपमुख्यमंत्री eknath shinde यांचे मार्गदर्शन आहे. त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत शिंदे गटाचे वर्चस्व असेल, असा विश्वासही क्षीरसागर यांनी दिला आहे. माजी नगरसेवकांचा होणारा हा पक्षप्रवेश नेमके शिंदे गटाची ताकद वाढवेल का, हे आगामी काळात कळेलच. जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि अशाच सामाजिक, राजकीय आणि सांस्कृतिक माहिती.